नमस्कार मंडळी, सध्या वातावरण चांगलेच तापलेले आहे, तरी देखील कामानिमित्ताने बाहेर पडणे होतेच. अशा या वातावरणात देखील चहूबाजूला फुललेले गुलमोहर, सोनमोहर, नीलमोहर, बहावा, चाफा, सुगंधी मोगरा तनामनाला प्रसन्नता बहाल करतात. तर बाजारातील रंगीबेरंगी कलिंगड, टरबूज, जाम, नारळ, आंबा यासारखी विविध रसदार फळे शरीराला आतून थंडावा देण्याचे काम करतात. वर्षभर आपण ज्या फळांच्या राजाची वाट पाहत असतो त्याचं जोरदार आगमन झालेलं चहूबाजूला पाहावयास मिळत आहे. लहान थोर सगळ्यांच्याच आवडीचा हा फळांचा राजा आंबा खरं तर वर्षातून काहीच महिने सहजपणे उपलब्ध होणारा आणि याच काळात खिशालाही परवडणारा. पण या आंब्याबद्दल आपल्या सर्वांच्याच मनात अनेक समज गैरसमज पसरलेले आहेत. आंब्यामुळे वजन वाढते, आंब्यामुळे शुगर वाढते, आंब्यामुळे अपचन होते असे एक ना अनेक संभ्रम या फळांच्या राजाबद्दल निर्माण झालेले आहेत. पण हे खरंच खरे आहेत का? चला तर आज आपण देश विदेशातील तज्ज्ञांच्या मताने जाणून घेऊयात आंबा खाण्याचे फायदे आणि तोटे. तसेच आंबा कधी खावा, कसा खावा याबद्दल देखील जाणून घेऊयात. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहाच, म्हणजे तुम्ही यापुढे आंब्याला नाही म्हणणारच नाही. चला तर.
नमस्कार, मी pranitasubhash आपल्यासोबत संवाद साधणार आहे मला भावलेल्या गोष्टी, घटना, पशु, पक्षी, खाद्य आणि भ्रमंती याविषयी रमलखुणांच्या साक्षीने.
कोकणचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंब्याला फळांचा राजा म्हणूनही ओळखले जाते. दक्षिण आशिया तसेच भारताच्या संस्कृतीमध्ये आंब्याला विशेष महत्त्व आहे. आपल्याकडे आजही कोणत्याही नवीन धार्मिक कार्याची सुरुवात ही आंब्यांच्या पानांच्या पूजनापासूनच होत असते. आंबा हे भारत आणि पाकिस्तान या देशाचे राष्ट्रीय फळ आहे. बांगलादेशाचे राष्ट्रीय झाड तर फिलिपाईन्सचे राष्ट्रचिन्ह म्हणूनही आंबा ओळखले जाते. जगातील संपूर्ण आंबा उत्पादनांपैकी जवळजवळ 60% आंब्याचे उत्पादन हे आपल्या भारतात होते. आंब्याच्या आत्तापर्यंत जवळजवळ 1300 विविध जातींची नोंद करण्यात आलेली आहे. परंतु व्यापारीदृष्ट्या प्रमुख 25 ते 30 जाती महत्त्वाच्या मानल्या जातात. विशेषतः कोकणचा हापूस, नीलम, रत्ना, गुजरातचा केशर, दक्षिण भारतातील तोतापुरी, आंध्र प्रदेशातील बैगनपल्ली, उत्तर प्रदेशातील दशेरी, लंगडा, दक्षिणेतील नीलम, पायरी, मोलगोवा तसेच मल्लिका व कोकण विद्यापीठाने विकसित केलेली बिनकोईची सिंधू या प्रमुख जाती प्रसिद्ध आहेत.
भोपाळच्या आम्रवनात आंब्याच्या 33 जातींची 575 झाडे आहेत. विशेष करून नूरजहा नावाचा आंबा, त्याच्या एका आंब्याचे वजन हे 1 ते 5 किलोपर्यंत असते. <laughs> शेपूच्या भाजी समान वास येणारा शेपू आंबा असो वा गुळांब्याला किंवा साखर आंब्यासाठी प्रसिद्ध असा राजापुरी, अशा अनेक वैविध्यपूर्ण जाती या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. आता आंब्याबद्दल इतकं ऐकल्यावर आंबा खावासा वाटणारच, हो ना? आंबा हा चवीसोबतच आरोग्यासाठी देखील फायद्याची खाण आहे. देश विदेशातील अनेक तज्ज्ञांच्या संशोधनातून मांडले गेलेले आंब्याचे आरोग्यदायी फायदे आता आपण जाणून घेऊयात. कर्करोग प्रतिबंध. आंब्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट कोलन कॅन्सर, लुकेमिया आणि प्रोस्टेट कॅन्सरपासून बचाव करण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. डोळ्यांच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण. आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए हे मुबलक प्रमाणात असते, जे डोळ्यांसाठी वरदान ठरते. यामुळे डोळ्यांचा प्रकाश कायम राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे त्वचेच्या आरोग्यासाठी देखील व्हिटॅमिन ए चांगले मानले जाते. कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. आंब्यामध्ये मॅगीफॅटिन नावाचा पदार्थ असतो, जो हृदयाची जळजळ कमी करण्यास मदत करतो. तसेच आंब्यामध्ये भरपूर फायबर आणि व्हिटॅमिन सी असते, यामुळे खराब कोलेस्ट्रॉल संतुलित होण्यास मदत होते. त्वचेसाठी फायदेशीर. आंब्याच्या पल्पचा पॅक चेहऱ्यावर चोळल्याने चेहरा चमकदार होतो आणि व्हिटॅमिन सी हे संसर्गापासूनही संरक्षण होते. तसेच जखमा लवकर भरण्यासाठी देखील याची मदत होते. पचनक्रिया सुधारण्यास मदत. आंब्यामध्ये अनेक एन्झाईम असतात, जे प्रथिने तोडण्याचे काम करतात. त्यामुळे अन्न लवकर पचते. यासोबतच यामध्ये असलेले सायट्रिक ॲसिड, टार्टरिक ॲसिड शरीरातील क्षारीय घटकांना संतुलित करते. चरबी कमी करण्यासाठी उपयुक्त. <laughs> लठ्ठपणा कमी करण्यासाठी आंबा हा देखील चांगला उपाय आहे. आंब्यांच्या फोडीमध्ये असलेले तंतू शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी खूप फायदेशीर असतात. आंबा खाल्ल्यावर भूक कमी लागते, त्यामुळे जास्त खाण्याचा धोका देखील कमी होतो. प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत. आंब्या खाल्ल्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. स्मरणशक्ती वाढवण्यास मदत. ज्यांना स्मृतिभ्रंश आहे त्यांनी आंब्याचे सेवन अवश्य करावे. यामध्ये आढळणारे ग्लुटामाइन ॲसिड नावाचे घटक स्मरणशक्ती वाढवण्यास उत्प्रेरक म्हणून काम करतात. यासोबतच रक्तपेशीही याद्वारे सक्रिय होतात. म्हणून तर गरोदर महिलांना आंबा खाण्याचा सल्लाही दिला जातो.
उष्णता संरक्षण. उन्हाळ्यात जर दुपारी घराबाहेर पडावे लागत असेल तर एक ग्लास आंब्याचा रस पिऊन बाहेर पडावे. तुम्हाला उष्णता जाणवणार नाही. आंब्याचा रस प्यायल्याने शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राहते. फ्रेंड्स, आता एवढे आंब्याचे फायदे ऐकल्यावर तुम्ही लगेच आंबा खायला बसू नका हं. आधी आंब्याचे हे फायदे तुम्हाला मिळवण्यासाठी तो कसा खायचा याचेही काही नियम आहेत, ते ऐकून घ्या. आंबा बाजारातून आणल्या आणल्या कधीच खाऊ नये. आधी त्याला कमीत कमी 30 ते 60 मिनिटे पाण्यात भिजू द्यावा. यामुळे त्याची नैसर्गिक उष्णता कमी होते आणि आंब्यामध्ये असलेल्या जीवनसत्व आणि खनिजांचे शोषण वाढते. आंब्यामध्ये असणारे फायबर शरीरातील पचनक्रिया वाढवण्यास मदतच करते, परंतु जर जास्त प्रमाणात एकाच वेळी आंबे खाल्ले तर त्यात असलेल्या फायबरमुळेच अपचनाच्या तक्रारी देखील होऊ शकतात. म्हणून मर्यादित प्रमाणातच आंब्याचे सेवन करावे. जास्त कच्चा आंबा खाल्ला तर आपला घसा देखील दुखू शकतो. 100 ग्रॅम आंब्यामध्ये 60 किलो कॅलरीज असतात, म्हणून आंबा प्रमाणातच खावा. अतिरेक केला तर वजन वाढणारच. आंबा जर थेट खाल्लेला पचत नसेल तर आंब्यामध्ये दूध मिसळून त्याचे ज्यूस किंवा शेक, कस्टर्ड देखील बनवून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. शक्यतो आंबा दिवसभरामध्येच खावा, जेणेकरून आपल्या हालचालींमुळे त्याचे पचन लवकर होण्यास मदत होते. सो फ्रेंड्स, आंबा जर या प्रकारे तुम्ही खाल्ला तर तुम्हाला नक्कीच त्याचे भरपूर फायदे मिळतील. तेव्हा या उन्हाळ्यामध्ये या विविध जातींच्या आंब्यांची चव चाखायला अजिबात विसरू नका. मस्त मस्त आंब्यांची चव चाखा, पण प्रमाणात बरं का. आणि या फळांच्या राजाचे आरोग्यदायी फायदे नक्की मिळवा. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल आणि उपयुक्त वाटली असेल तर लगेच आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेत ना? नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची माहिती आपणापर्यंत लगेच पोहोचेल. तोपर्यंत बाय फ्रेंड्स, टेक केअर.